नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो काय हप्ता आहे तो अद्यापही महिलांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेला नाही. सप्टेंबर महिना चालू आहे, ऑगस्ट महिन्याचं वितरण हे महिलांना झालेलं नाही, तर ते कधी होणार, होईल किंवा नाही अशी महिलांमध्ये चर्चा आहे. तर त्या संदर्भात एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ऑगस्ट महिन्यासाठी जो काही तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी लागत असतो तो निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑगस्टचा जो काय हप्ता आहे महिलांना तो त्या ठिकाणी मिळणार आहे. फक्त आता तो केव्हा महिलांच्या अकाउंटवरती जमा होईल ते पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. कारण ऑगस्टच्या हप्त्यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. आता सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे त्यासाठी जर सप्टेंबरचा निधीसुद्धा वितरित करण्यात आला तर दोन्ही हप्तेसुद्धा बरोबर त्या ठिकाणी महिलांना मिळू शकतात. पण आता पुढील एक दोन दिवसामध्ये किंवा एक दोन तीन दिवसामध्येच त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती जमा होईल आणि सप्टेंबरच्या हप्त्याचं जो काही निधी आहे तो निधी वितरित एक वेळेस झाल्यानंतर तरच सप्टेंबरचा हप्ता त्या ठिकाणी वितरित हा होणार आहे. आता ज्या महिलांना पाठीमागील हप्ते मिळालेले नाही आहेत, ज्यांची स्क्रुटिनी चालू आहेत, अशा महिलांना लाभ त्या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील यांच्यामार्फत ही स्क्रुटिनी चालू आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या महिला पात्र आहेत अशा पात्र महिलांच्या अकाउंटवरती हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा होतील किंवा ज्या महिलांची आता स्क्रुटिनी झाली आहे आणि त्या महिला पात्र आहेत त्यांनासुद्धा आता ऑ ऑगस्टचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा होईल. पण ज्या महिलांना हप्ते जमा झाले नाही पण स्क्रुटिनी झालेली नाही तर त्यांच्या अकाउंटवरती हप्ते हे जमा होणार नाहीत. स्क्रुटिनी झाल्यानंतरच तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला लाभ दिला जाणार आहे, अन्यथा तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद केला जाणार आहे. कारण सव्वीस लाखापर्यंतपेक्षा जास्त महिलांची स्क्रुटिनी बाकी आहे. त्यांची स्क्रुटिनी झाल्यानंतरच ज्या काही महिला पात्र आहेत अशा सर्व महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.